संत तुकाराम महाराज जेव्हा सावकारी करत होते त्यावेळी त्यांची परिस्थिती अतिशय चांगली होती. घरी कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. तुकाराम महाराजांचे आईवडील देवाघरी गेले. त्यांचा मोठा भाऊ सावजीने संन्यास घेतला. वारंवार दुःखाचे आघात त्यांच्यावर होत होते. वारंवार त्यांना दुःख सहन करावे लागल्यामुळे त्यांचे मन अगदी हळवे झाले. असेच थोडे दिवस गेल्यानंतर गावामध्ये दुष्काळ पडला. हा दुष्काळ अतिशय भीषण होता. गावातील लोक आतुरतेने पावसाची वाट बघत होते, पण पाऊस काही केल्या येत नव्हता. पाऊस येत नसल्यामुळे शेतात कोणतेच पीक नव्हते. गावातील गोरगरिबांचे फारच हाल होऊ लागले. त्यावेळी लोकांचे मुख्य उत्पन्न शेती होते आणि पाऊस नसल्यामुळे लोकांना दोन वेळेचे जेवण सुद्धा मिळत नसे. त्यावेळी तुकाराम महाराज सावकारी करत असत, परंतु या दुष्काळामुळे लोकांनी त्यांच्याकडून कर्ज घेतले होते. त्याचे व्याज कोणी देईना, तर त्यांच्याकडून घेतलेले कर्ज फेडणे ही तर फार दूरची गोष्ट होती. तुकाराम महाराज यांच्याकडे किराणा मालाचे दुकान देखील होते. लोक त्यांच्याकडून उधार माल घेऊन जात असत, परंतु त्या उधारीचे पैसे देखील लोक देत नव्हते. अतिशय भीषण परिस्थिती गावामध्ये आली होती. गरीब लोक तुकाराम महाराजांकडे येत आणि त्यांच्याकडे किराणा दुकानातील सामान मागत असत, परंतु त्यांच्याकडे पैसे नसे. तुकाराम महाराज पैसे नसले तरीही गरजू लोकांना डाळ, बाजरी, तांदूळ, गहू आणि इतर सामान फुकट देऊ लागले. तुकाराम महाराजांच्या दुसऱ्या बायकोचे नाव आवली होते. तिला या गोष्टीचा खूप राग येत असे. घरातील अन्नधान्य संपायला आले होते, परंतु तुकाराम महाराज गरिबांना अन्नधान्य वाटत असत. एकदा आवली तुकाराम महाराजांना म्हणाली, अहो, आपल्या घरातील अन्नधान्य संपत आलं आहे. आपल्याला घरात खायला अन्न शिल्लक राहिले नाही आणि तुम्ही सर्व गावामध्ये अन्नधान्य फुकट वाटत आहात. त्यावर तुकाराम महाराज म्हणाले, अगं आवली, आपल्या गावातील लोक भुकेने तडफडत आहेत हे मला बघवत नाही. मग आपल्याजवळ आहे तर ते आपण लोकांना का देऊ नये?
या दुष्काळामुळे तुकाराम महाराजांच्या घरातील परिस्थिती देखील अतिशय बिकट बनली. घरातील सर्व अन्नधान्य वाटून त्यांनी टाकले होते, त्यामुळे घरातील अन्नधान्य संपले. नंतर त्यांनी त्यांच्याकडे जे दागदागिने होते ते देखील विकले. त्यातून मिळालेल्या पैशांवर त्यांनी थोडे दिवस काढले. असेच काही दिवस गेल्यानंतर घरामध्ये जे होते ते सर्व संपले. अनेक वेळा त्यांच्या घरातील लोकांना उपाशी झोपावे लागत होते. अतिशय कठीण परिस्थिती तुकाराम महाराज आणि गावातील लोकांवर आली होती. या संकटावरती अजून भर म्हणजे तुकाराम महाराजांची पहिली पत्नी देवाघरी गेली. तुकाराम महाराजांना अतिशय दुःख झाले. अजून भर म्हणजे तुकाराम महाराजांचा मुलगा खूप आजारी पडला. या दुष्काळामध्ये तुकाराम महाराजांची पहिली बायको देवाघरी गेल्यानंतर अगदी काही थोड्या दिवसातच संताजी देखील देवाघरी गेला. अनेक प्रापंचिक दुःख त्यांना भोगावी लागली. या दुष्काळामध्ये सावकारी गेली. घरातील गुरेढोरेही दुष्काळाने मेली. त्यांनी गावातील सर्व कुळांना सावकारीच्या पाशातून मुक्त केले. जमीन गहाण ठेवतात ती सर्व कागदपत्रे तुकाराम महाराजांकडे होती. ती सर्व कागदपत्रे त्यांनी इंद्रायणी नदीमध्ये टाकून दिली. सर्व लोकांचे कर्ज माफ करणारे ते महान संत होते. नव्याने येत असलेल्या संकटांमुळे तुकाराम महाराज अतिशय दुःखी आणि हळवे झाले होते. ते रोज सकाळी लवकर उठत, इंद्रायणी नदीवर स्नान करून विठुरायाच्या मंदिरात जात असत. तासन तास विठुरायाच्या मूर्तीला ते डोळे भरून बघत असत. मंदिरामध्ये गेल्यावर त्यांचे मन शांत होत असे. गावात आलेल्या दुष्काळामुळे आणि त्यांच्या घरात होत असलेल्या गोष्टींमुळे त्यांना व्यापारात, व्यवहारात लक्ष घालावे असे वाटत नव्हते आणि त्यांना सतत परमेश्वराच्या सानिध्यात राहावे असे वाटत असे. संत तुकाराम महाराज त्यांच्या गावाजवळ असणाऱ्या डोंगरावर जात असत. त्या डोंगरावर बसून विठ्ठलाला प्रार्थना करत असत, विनवणी करत असत. पूर्ण दिवसभर बसून भजन करत असत. हे सर्व करताना त्यांना खाण्यापिण्याची देखील शुद्ध राहत नसे. या संसारामध्ये त्यांना विठुरायाची आस लागली होती.